नमस्कार मित्रांनो, Suvarn Farming या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये 20+1 मेंढीपालन सुरू करण्यासाठी किती भांडवल लागते हे जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नवीन मेंढीपालन सुरू करणाऱ्या मेंढीपालकासाठी महत्त्वाचा ठरेल. ह्या व्हिडिओत गावरान मेंढी निवडली आहे. या व्हिडिओत 20 मेंढ्या आणि एक नर किती पैशापर्यंत येईल हे जाणून घेणार आहोत. जसे क्षेत्र बदलणार तशा प्रकारे मेंढ्यांचे रेट खाली वर होणार आहेत, हे तुम्हाला एक अंदाजे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तरी गावरान मेंढी सर्वत्र सारखीच रेट असतो, 1500 कमी जास्त असू शकते. मेंढ्या खरेदी करण्यापूर्वी आधी गाभण मेंढी घ्यायची आहे, तुरंत विणार मेंढी घ्यायची आहे किंवा खाली असलेली मेंढी भाकड मेंढी घ्यायची आहे हे जाणूनच पैशाचे बजेट लावता येईल आणि किती पैसा लागतो हे समजेल. मेंढी खरेदी करण्यासाठी सोपं व्हावं ह्यासाठी 3 विभाग केले आहेत. मेंढ्या खरेदी करताना गोंधळ निर्माण होणार नाही. मेंढ्या आणण्याआधीच हे माहीत असणे गरजेचे आहे किती वेळात पैसे मिळतील. त्यानुसार 3 विभागातील मुद्दे सांगण्याचा पूर्ण प्रयत्न केला आहे. पहिला मुद्दा असा आहे, खाली किंवा भाकड मेंढ्या. ज्या मेंढीचे पिल्ले विकले आहेत, मेंढीला पिल्ले नाही, ती खाली आहे, अशा मेंढ्या घेतल्याने पैसे कमी लागतात आणि वेळ जास्त लागतो. आणल्याने गाभण काळ 5 महिने आणि पिल्ले किमान 5 ते 7 महिन्यानंतर विक्रीस उपलब्ध होणार आहेत हे पण समजून घ्यावे लागेल. काही जण पिल्ले लवकर विकतात आणि काही जण पिल्ले 7 ते 8 महिने ठेवतात व नंतर विक्री करतात. म्हणजे खाली मेंढी आणल्यानंतर किमान 1 ते 1.5 वर्षापर्यंत पैसे मिळणार आहेत. जर तुमच्याकडे वेळ भरपूर आहे आणि पैसे कमी आहेत मेंढ्या खरेदी करण्यासाठी, अशा वेळेस हा पर्याय एकदम चांगला ठरतो. व्हिडिओमध्ये स्किप करू नका, अर्धज्ञान कधीही धोक्याचं ठरते, त्यामुळे डिटेलमध्ये माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. या जे 3 विभाग केले आहेत त्याची माहिती सांगतो आणि 3 विभागामध्ये पैशाचं बजेट सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. दुसरा मुद्दा हा आहे, 2-3 महिन्याची मेंढी गाभण आहे, ज्याच्याकडे थोडा वेळ आहे आणि साधारण पैसा खरेदी करण्यासाठी पैसा आहे, साधारण मेंढ्या खरेदी करण्यासाठी पैसा आहे, त्यांच्यासाठी हे योग्य ठरेल. मेंढी घरी आणल्यानंतर 3 महिन्याची झाल्याने विणार. तुम्ही म्हणाल 3 महिन्यात 2 महिने आणल्या आधीचे आणि 3 महिने आणल्यानंतरचे, टोटल 5 महिने. पिल्लांना सांभाळ करण्यासाठी 7 ते 8 महिने लागतील, म्हणजे 10 महिने ते 1 वर्षापर्यंत पैसे मिळतील. पिलांच्या विक्रीमधून ज्यांच्याकडे पैसा आणि टाईम दोन्ही एकसारखा आहे त्यांच्यासाठी हा पर्याय चांगला ठरेल. शेळी किंवा मेंढी विण्याचा कालावधी 145 ते 150 दिवस असतो, म्हणजे साधारण 5 महिने. आपल्या कळपात 100-200 मेंढ्या राहतात, त्यामुळे मेंढी केव्हा गाभण राहिले हे सहजासहजी समजत नाही. सर्वजण साधारण शेळी मेंढी 6 महिन्यात विते असे म्हणतात, तर 5 महिने गाभण राहण्याचा कालावधी शासकीय स्तरावर प्रमाणित आहे. ICAR, Indian Council of Agriculture Research आणि KVK कृषी विभाग केंद्रालय. म्हणजे ही माहिती अनुभवावर नव्हे तर वैज्ञानिक व शासकीय प्रमाणावर आहे. मुद्दा तिसरा हा असा आहे, तुरंत विणारी मेंढी विकत आणणे. या मेंढ्या खरेदी केल्याने 7 ते 8 महिन्यात पिल्ले विक्रीस उपलब्ध होतील आणि उत्पन्न मिळेल. ज्याच्याकडे पैसा जास्त आहे मेंढ्या खरेदी करण्यासाठी आणि कमी वेळ आहे उत्पन्न घेण्यासाठी, अशा वेळेस हा पर्याय योग्य ठरेल. आतापर्यंत या व्हिडिओत आपण गाभण मेंढी, खाली मेंढी आणि 2 ते 3 महिन्याची गाभण मेंढी अशी मेंढीची विभागणी करून माहिती घेतली. ही विभागणी करण्याचे कारण म्हणजे धैर्य, पैसा, टाईम ह्या गोष्टी मेंढीपालनात महत्त्वाच्या आहेत. तुरंत मेंढी विणार आहे, ह्या मेंढ्या कोणी सहजासहजी विकत नाही. जरी ह्या मेंढ्या विकल्या तरी ते जास्त पैशात विक्री करतील. गावरान मेंढीमध्ये उंच मेंढ्या खरेदी केल्या तर जास्त पैसा लागेल. मेंढी 2 ते जास्तीत जास्त 3 वितापर्यंत असावी. मेंढ्या आणल्यानंतर किमान 5 ते 6 विता घरी घेता याव्यात अशा मेंढ्या आणाव्या. मेंढ्या किती दातावर आहेत हे बघा. 2 दात केलेले असावे म्हणजे जास्त विता खरेदी केल्याने घरी घेता येतील. जास्त पोटाळ किंवा ढेसाळ मेंढी घेऊ नये, त्या मेंढीचे वय जास्त असू शकते. 2 वर्षाच्या मेंढ्या आणल्या म्हणजे 5-6 वर्षे बघायचे काम नसते. पिले जन्मली मादी ठेवून कळप वाढवता येईल. बार बारदा मेंढ्या खरेदी करण्याची गरज नसणार. मेंढ्यांच्या किमती 1000-500 कमी जास्त होतील. मेंढ्या कमी असल्या विकायला तर जास्त पण पैसे लागतील. हे अंदाजे किंमत सांगली आहे, जास्त ह्याच किमतीत व्यवहार होतात. आता मेन मुद्द्यावर येऊ. 20 मेंढ्यांना खर्च किती येईल विकत घ्यायला? मेंढ्या जशा मी या व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे 10,000 ते 15,000 पर्यंत विकत भेटतील. हे 3 विभाग करण्याचे कारण हेच होते, कारण 10,000, 12,000, 15,000 पर्यंत भेटतील. त्या 20 मेंढ्यांचे बजेट असं होईल. खाली झालेली मेंढी 10,000पर्यंत विकत मिळेल, म्हणजे 10 गुणिले 20 मेंढ्या बरोबर 2 लाख होतील. नर घेतला तसा असतो, 15,000पासून ते 25 ते 30 हजारापर्यंत असतो. साधारण नराचे 20,000 धरू. 2 लाख मेंढ्यांचे आणि 20,000 नराचे. या मेंढ्याला पिले नसतील आणि गाभण पण नसतील. एकूण 2,20,000 होतील. 2-3 महिन्याच्या गाभण मेंढ्या, ह्या मेंढ्या 12,000पर्यंत विकत मिळतील, म्हणजे 12 गुणिले 20 मेंढ्या बरोबर 2,40,000 होतील आणि नराचे 20,000, एकूण 2,60,000 होतील. तुरंत विणारी गाभण मेंढ्या, ह्या मेंढ्यांची किंमत खूप असेल तरी अंदाजे प्रत्येकी 15,000 धरू, या किमतीपर्यंत भेटतील. म्हणजे 15 गुणिले 20 मेंढ्या बरोबर 3 लाख होतील आणि नराचे 20,000, एकूण 3,20,000 होतील. तुम्हाला कोणत्या मेंढ्या आणायच्या हे स्वतःवर अवलंबून आहे. या धंद्यात वेळ आणि पैसा दोन्ही गरजेचे आहेत. जर तुम्हाला लहान पिल्लापासून व्यवसाय करायचा असेल तर सांगा, पुढील व्हिडिओ त्यावर घेऊन येऊ. नर 2.5 ते 3 वर्षाचा आणावा. मेंढ्या उंच आणि ठोकर असाव्यात. उंच व ठोकर मेंढ्यांचे पिल्ले चांगले पडतील. नर पण उंच आणि ठोकर असावा. हा व्हिडिओ इथेच संपवतो. तोपर्यंत धन्यवाद.